लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नमस्कार, मी परसराम जगधने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमोर्चा महाराष्ट्र कार्याध्यक्ष आणि बहुउद्देशीय कामगार संघटना जिल्हाध्यक्ष. आज चार महिने झाले मी जिल्हा परिषद C O, additional C O, पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार केला. पालकमंत्र्यांनी सांगितलं की यांच्यावर कारवाई करा, ग्रामविकास मंत्र्यांनी सांगितलं कारवाई करा. जे ग्रामपंचायतचे अधिकारी दादासाहेब गुंजाळ हे म्हणतात हे ग्रामपंचायत माझ्या अध्यक्षतेखाली येत नाही, हा विषय माझ्या खाली अधिकारात येत नाही. तर मग त्यांनी हे मला पत्र देण्याचं कारणच काही येत नव्हतं. ज्या विभागाशी संबंधित होतं त्यांनी ते तिकडे द्यायला पाहिजे होतं. पण जे पारनेर मतदारसंघाचे आमदार आहेत काशीनाथजी दाते सर आणि सरपंच यांचे जवळचे संबंध असल्याने कारवाई टाळाटाळ करतात. कारण की जे कामं नाही झाली त्याचा निधी काढलेला आहे, हा निधी या गुंजाळ साहेबांपर्यंत पोहोच झालेला आहे, ह्या सीओ साहेबांपर्यंत पोहोच झालेला आहे. दुसरी गोष्ट, अतिक्रमण गुन्हा दाखल फक्त माझ्या एकट्यावर केलेला आहे, वारंवार मागणी केली, त्यात सिद्ध बी झालं की आमच्यावर कारवाई ही बेकायदेशीर झालेली आहे. दुसरे म्हणजे जे चौकशी अधिकारी नेमले होते काकडे आणि डेरे यांनी कसलीही चौकशी नाही केली, कारण की ते कामं झालेलेच नाहीत हे यातून सिद्ध होतं, त्यांच्यावर बी कारवाई केली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आप तुम्ही आम्हाला वारंवार पत्र व्यवहार करतात की उपोषणाला बसू नका, प्रवृत्त व्हा, तुम्ही आम्हाला कसलाच न्याय देत नाही. हा उद्या पंधरा ऑगस्ट हे भारत देश स्वतंत्र झाला. भारत देश स्वतंत्र झाला म्हणजे नेमका कसा झाला हेच आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही. कारण की फक्त पुढाऱ्यांसाठी हा देश स्वतंत्र झाला, त्यांना खाण्यासाठी, या अधिकाऱ्यांना खाण्यासाठी, पण जनसामान्य माणूस आज बी परतांतरातच आहे, त्याला कसलाही न्याय भेटत नाही. देवळगाव सिद्धीची सेवा सोसायटी यांनी वाचनालयावर आज वीस वर्ष झालं कब्जा केला, त्यांच्यावर अतिक्रमणाचा गुन्हा दाखल नाही. जोपर्यंत हर्षद काकडे, डेरे आणि ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांचे पद रद्द होत नाहीत आणि जोपर्यंत सोसायटीवर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत मी अन्नत्याग आंदोलन सोडणार नाही. काही जरी झाले तरी ही माझी शेवटची भूमिका आहे. आणि माननीय दाते सरांना याच्यातून एक सांगायचं आहे आणि पालकमंत्र्यांना की तुम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं सोडून द्या. तुम्ही जर कामं न करता बिलं काढतात, हे तुमचे कार्यकर्ते तर निवडणूक पुरते शंभर टक्के आहेत, पण लोक तुम्हाला बघून मतदान करतात, सरपंचाला नाही. आणि तुम्ही ह्या भ्रष्टाचारात तुम्ही तुम्ही यांच्या संघ जर असेल तर माननीय विजय आवटी संघाच्या विरोधात मी काम केलं आणि त्यांना घरी बसवलं, तसं आपल्या विरोधात मला काम करून पुढची निवडणूक ही आपल्याला अवघड जाईल याची आपण नोंद घ्यावी. दाते सरांना एवढंच सांगतो.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.